अंतकवादांना तसे उत्तर दिलेच पाहिजे अंतकवादांना जसततसे उत्तर दिलेच पाहिजे निष्पाप नागरिकांचा बळी घेणारा अंतकवादांचा असो ธิकार असो जय असो दुपारी तीन वाजता काश्मीरमधील मधील पहलगाम बैसरण येते निष्पाप पर्यटकांच्यावर जो भॅड अतिरेकी आतंकवादी हल्ला झाला त्याचा निषेध आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं केला आणि जे निष्पाप नागरिक ज्यांची संख्या आता तीसपेक्षाही जास्त झालेली आहे अशा सर्व मृद्यापमाना या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहिली आणि खरं म्हणजे ज्या दाम्पत्याचं अनेक पर्यटक काश्मीरला स्वर्गाचा आनंद घेण्यासाठी जातात त्या स्वर्गामध्ये आपल्याला असा मृत्यू होईल अशी कल्पना त्यांना कुणालाही आलेली नसणार परंतु ज्यांचं नुकतंच ज्या जोडप्याचं सोळा एप्रिलला लग्न झालं आहे ज्यांना आम्ही इथं श्रद्धांजली व्हायले त्यातल्या त्यांच्या नवऱ्याला तिच्या समक्ष डोळे घालून गोळ्या घालून त्या ठिकाणी मारण्यात आलं नव्या संसाराची स्वप्न घेऊन ती गेलेली तरुणी आज काल तिला एका आपल्या नवऱ्याच्या मृत्यूदेहाजवळ बसून दुःख करण्याची वेळ काश्मीरच्या स्वर्गाच्या ठिकाणी आली हे अत्यंत क्लेशदायक आहे आमचं मन त्यामुळं सुन्न झालं आहे आणि आता ह्या पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत म्हणून केंद्र सरकारनं कडकच्या कडक पावले उचलावीत ह्या दहशतवाद्यांना उडकून त्यांना जसं चून चुनके मारलं पाहिजे ठेचून मारलं पाहिजे अशी भावना आम्हा प्रत्येक भारतीयांची झालेली आहे आणि एक भारतीय आम्ही खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्ष आहेत असे एक वातावरण एक घटना जी घडली एका मुस्लिम ड्रायवरनी हिंदू नाशिकमधल्या एका आपल्या हिंदू कुटुंबाला घराच्यामध्ये नेलं सुरक्षित स्थळे हलवलं आणि त्यांना दाखवून दिलं की आतंकवादाचा धर्म मारलेल्यांचा धर्म हा आतंकवादी असतोय हेही एक परोपकार करून एक आपल्या एक, एक चांगल्या भारतीय धर्मनिरपेक्ष आपल्या आपल्यासमोर आहे आणि ह्या पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारनं सगळ्या सीमा त्या ठिकाणी कडक कराव्यात जिथं जिथं पर्यटक असतील त्यांना सुरक्षा त्या ठिकाणी पुरवावी आणि मृतांना न्याय मिळवून द्यावा कठोरात कठोर पावलं उचलावीत एक भारतीय म्हणून आम्ही आणि सर्व पक्ष आम्ही काँग्रेस पक्ष निश्चितपणानं केंद्र सरकारच्या या हल्ल्याच्या दृष्टिकोनातनं सुरक्षितता देण्या दृष्टिकोनातनं आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत